फटाके ले लो, फटाके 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 ले लो, फटाके.
नमस्कार भैया,
नमस्कार.
कितीला दिले फटाके?
ते तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हा.
आ, ये याचं नाव काय?
सुरसुरी.
सुरसुरी का? याचं
पाऊस.
का ये नवीनच आलं?
ये सुट बिडी बॉम्ब आहे.
कसं वाजवतं त्याला?
त्याला पहिले या असं करायचं, एका मम फेकायचं, एका ते फुटणार.
हो का? आणि याला
ये तो ये
ये ये ये वाला ये. हो.
लसूण फटाके.
हा, लसूण फटाके का? मला वाटलं नवीनच पॅकेट आलं याचं. हा, ये मला ये द्या बरं, शंभर रुपयाला लावा, कमी दाममध्ये लावा.
थांब तू थांब, का बरं तू काय बघ इकडे झोपायचं असं बघ. वापस.
के हे किती रुपयाचं आहे?
ये शंभर.
हो का? द्या एक दर. अहो राहून द्या इथं, दोन मिनिटं बाजूला ठेवा, मग नंतर हे करा. ये
सुरसुरी, मोठी सुरसुरी, मोठी सुरसुरी पाहिजे का?
द्या तिकडची मोठी सुरसुरी
घे.
ती तिथं ठेवा. हे पेन्सिल किती दिल्या?
पेन्सिल किती रे?
हा, ते तिथं पेन्सिल कितीचे आहे?
नाही, सुरसुरी पेन्सिल आहे.
सुरसुरी पेन्सिल आहे का? कितीचे आहे त्या?
ते शंभर.
शंभर द्या. हे छोटे आहे वाटतं.
नाही, मोठा होता.
हे नको मला बाबा, हे घेतली ना. हा, ठेवा तिथं.
ये घे.
हे पाचीच्या पाची देऊन टाका. कितीचे आहे हे? कितीचे आहे बोला ना.
थांबा थांबा.
ते तिथे ठेवून टाका ना, मला घ्यायचंय ते.
हा
ये इथे ठेवा, मला घ्यायचंय ते. हम्म, आणि हे कितीचं लावलं?
ये शंभर.
शंभरला कस काय दहा रुपयाला भेटतं येतात? दहा रुपयाचं लावा,
दहा रुपयाचे नाही,
वीस रुपयाला लावा.
वीस रुपयाचे.
हा,
वीस वीस.
हम्म, ठेवा हे. शंभरला सगळं करताय तुम्ही तर. ये कितीच आहे?
ये बिरबम ते दीडशे.
हा, वीसच आहे ते.
मी बोलला दीडशे.
वीसच म्हणजे काय
अरे ते शंभर रुपयाचे नाही ना, शंभरचे.
का? ते वीस रुपयाला लावून टाका, दोन घेते मी.
आता दोन.
हम्म. अजून हे पॉप पॉप कितीचे आहे?
पॉप पॉप नाही आहे,
मग
लसूण फटाके.
हा, द्या. कितीचे? दहाचे द्या, लावा दोन.
दोन.
ये वाले द्या ना तुम्ही, ते काय देताय मला? नवीन ब्रँड नका देऊ मला, हे द्या जुनं.
अरे ते पण आहे.
नको मला हे, मला हे द्या.
घे.
हं.
नको ते नको. हे मला आता अनार कितीच आहे? मोठावाला द्या तिकडचा.
हे मोठा.
हो.
थांब, किती रुपयाचे? शंभर.
शंभर द्या ठेवा. अजून ये कितीच आहे?
ये दहा.
दहा द्या.
हा.
आणि ये तर तरी
तर तरी ये सिक्स्टी रुपये.
सिक्स्टी रुपीज.
हा.
पन्नास रुपयाला लावून टाका हो. एवढं शिकता रे इथे.
सिक्स्टी रुपये.
थांबा, मी पीस पाहते केवढे त्याच्यात. पीस जर जास्त नसेल ना तर मी घेणार नाही मग. दहा आहे, पन्नास रुपयाला लावा.
नाही.
काय हो, एक गो ये मला तरी भेटला पाहिजे. तुम्ही काय हे घेताय सगळं? तुम्ही सगळंच घेऊन टाकणार मालके पैसे.
ये पाहिजे का?
हे बटरफ्लाय कितीच आहे?
ये पाहिजे का?
ते पाहते मी, बटरफ्लाय कितीच आहे?
बटरफ्लाय
हम्म.
एकशे.
एकशे दहा.
हा. एकशे रुपये.
एकशे दहा रुपये.
नाही,
बापरे, तुम्ही तर लय जास्त, शंभर रुपयाला लावा हे.
शंभर रुपये तू वरचे कमी करा असं.
कमी करा, शंभरलाच लावा.
शंभर.
हम्म. चक्री कितीची आहे? नवीनच आली ही तर, मी पाहिलीच नाही कधी.
चकडी चकडी
हा, किती रुपये?
तीनशे.
तीनशे रुपयाला एवढं शिकच.
हा. तीन आहे त्याच्याकडं बहुत सारे.
बापरे, बस झालं, लावून टाका त्याची.
लावून टाकू.
मस्त मस्त सामान आणलं तुम्ही तर.
मग तुम्ही मला देऊन टाकून घेतलं म्हणून.
हं का? पेटीएम आहे का तुमच्याकडं?
हा.
पेटीएम?
नाही.
पेटीएम नाही का? नाही. माझ्याकडे थोडेच रुपये होते.
अच्छा, तुझ्याकडे किती रुपयाचे?
माझ्याकडे शंभर आहे.
शंभर.
नाही, शंभर नाही आहे माझ्याकडं, पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
देऊ का तेवढे पाचशे?
थांबा.
पाचशेमध्ये सगळे लावून टाका.
थांबा दोन.
पाचशे मध्ये सगळं लावून टाका. हा ऐका ना, पाचशे मध्ये सगळं लावून टाका आता.
हा. काय? हा, पैसे टाकतोय. तुम्हाला छोटा पाऊस पाहिजे?
छोटा पाऊस नाही घेतला ना, मोठा पाऊस. आता कशाची जरूरत छोटा पाऊस?
लॉकेट घ्यायचे का लॉकेट?
रॉकेट द्या.
किती रुपयाचे? तीनशे.
तीनशे ला एवढं साकच?
हा, तीन आहे त्याच्याकडं. मग ते नको, ते तुम्हाला ते ते
हा, जाऊन द्या द्या.
नको, ते तुमच्या कानात जाईल ना.
कानात तुम्हाला काय करायचं, माझ्या कानात जाऊ का नाकात जाऊ?
हा, घ्या.
थांबा, घ्या. चला, बाय.
Bye bye.